बोरामणी येथे भाजपने शक्ती प्रदर्शन करत केला प्रचाराचा शुभारंभ. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नारळ फोडून घेतला आशीर्वाद. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोरामणी येथे आज भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ विठ्ठल व रुक्मिणी मंदिर येथे नारळ फोडून उत्साहात करण्यात आला. धार्मिक परंपरेनुसार प्रचाराची सुरुवात करत भाजपने जनतेचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी अक्कलकोटचे नगराध्यक्ष मिलिंद कल्याण शेट्टी, जिल्हा परिषदचे उमेदवार नेताजी खंडागळे, कासेगाव पंचायत समितीचे उमेदवार विजय राठोड, बोरामणी पंचायत समितीचे उमेदवार वर्षाताई पटणे, बाजार समितीचे उपसभापती सुनील कळके, केदार विभूते, महादेव घोडके, गड्डू पटणे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे बोरामणी भागातील सर्व पदाधिकारी व लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर या प्रचार शुभारंभामुळे बोरामणी परिसरात भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला असून आगामी निवडणुकीत भाजपला भरघोस पाठिंबा मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रचाराच्या पुढील टप्प्यात घराघरात जाऊन संपर्क, सभा, बैठक व जनसंवाद कार्यक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
बोरामणी जिल्हा परिषद व पंचायत समिती, बोरामणी जिल्हा परिषद व बोरामणी गण आणि कासेगाव गण या सार्वत्रिक जिल्हा परिषद इलेक्शनच्या प्रचाराचा नारळ वाढवून आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून रॉयल नगराध्यक्ष माननीय श्री मिलिंददादा कल्याण शेट्टी साहेब यांच्या हस्ते सुरुवात केलेला आहे. मला बोरामणी जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी, आमचे मित्र, मार्गदर्शक, सहकारी यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, जनतेवरती पूर्ण विश्वास आहे. आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री नेताजी भाऊ खंडागळे, बोरामणी पंचायत समितीचे उमेदवार प्रशांतताई पटणे आणि कासेगाव पंचायत समितीचे उमेदवार श्री विजयजी राठोड साहेब हे तिघही कमीत कमी सात ते आठ हजार मताधिकाने शंभर टक्के विजय होतील. माननीय आमदार, पाणीदार आमदार, दमदार आमदार, अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांनी केलेल्या पूर्ण कामाचं पोचपावती जनतेने देऊन त्यांना भरघोस मताने विजयी करून द्यावे एवढे बोलतो आणि मतदारांना मी कळकळीची विनंती करतो की प्रचंड मताधिकाने तीनही उमेदवारांना निवडून द्यावे आणि मी इथं थांबतो.
यांचे प्रचाराचा शुभारंभ बोरामणी येथील विठ्ठल रुक्माई मंदिर यांच्या इथे नारळाचं नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आलेली आहे. आमच्या तिन्ही मुद्द्यावर या तालुक्याचे भाग्यदाते पाणीदार आमदार विकास रत्न सचिन दादा यांनी आमच्यावर विश्वास देऊन जी उमेदवारी दिली आहे त्या उमेदवारीचा मी संधीचं सोनं करू. आणि जसं आता सागरदाने म्हणलं की या तिन्ही उमेदवारांचा लीड हा तुम्ही मतपेटीतून बघा, महापालिकेला जनता त्यांच्या मागे खंबीरपणे उभी राहिली, तसंच या जिल्हा परिषद गटामध्ये आणि जिल्हा सोलापूर जिल्ह्यातील जेवढे जिल्हा परिषद आपल्या भाजपचे उमेदवार उभारले आहेत त्यांच्या मागे जनता खंबीरपणे उभी राहणार आणि भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्य असं विकासाचं काम काम या पक्षाकडून आणि या तालुक्याचे भाग्यदाते आमदार सचिनदादा यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना आपण ही जनता जी आमच्यावर एवढं प्रेम आशीर्वाद करणार आहे त्या मताच्या माध्यमातून आमच्यावर प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव वर्षाव करावं ही मी आशा आणि अपेक्षा बाळगतो. आणि त्यांच्या सगळ्या सगळ्यांना नतमस्तक मस्तक होऊन एक विनंती करतो की आपण सगळ्या सगळ्यांनी पाच तारखेला कमळाच्या बटनासमोर चिन्हासमोर बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं हे मी आवाहन करतो. आणि माझे दोन
बोरामणी जिल्हा परिषद गटाचा उमेदवार. आमच्या गटामध्ये कासेगाव पंचायत समिती आणि बोरामणी बोरामणी पंचायत समिती असे दोन पंचायत समिती आणि बोरामणी जिल्हा परिषद गटाची निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन पुढे चाललेलो आहे. विकासाचा आणि गावातील सर्व आपल्या भागातील पिंजरवाडी ते गंगेवाडी, आपल्या मित्रांनी सांगितले पिंजरवाडी ते गंगेवाडी अशी चौदा गाव, पंधरा गावं आणि अठरा तांडे ह्या गावाचा कसा विकास होईल, ह्या प्रत्येक गावातील शेतकऱ्याचा, कामगाराचा आणि सामान्य नागरिकाचा आणि शेतमजुराचा सर्वांचा कसा विकास होईल त्यासाठी आम्ही तिघं मिळून झटणार आहोत. आपल्या जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आपल्या नागरिकाची छोटी मोठी कामं आता तिथं सदस्य नसल्यामुळं होत नाहीत, तर आता पंचायत समितीचे सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य तिथं प्रतिनिधी असल्यामुळं छोटी मोठी कामं एकदम जोरात व्हायला लागतील. आम्ही पुढे गेल्यानंतर सर्वांची कामं एक आपल्या सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून एकदम जोमाने करू आणि आपल्या भागातील जनतेची चांगली सेवा करू. आणि सगळ्यांना विनंती आहे, आपल्या नागरिकांना, आपल्या जनतेला, आपल्या भाजपाचा विकासाचा पक्ष आहे, विकासावरती आपण इलेक्शन लढतोय, आपण सगळ्याला घेऊन जाणारा पक्ष आहे, तर त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जिथं कमळ आहे कमळाला कमळावरती बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करावं ही सगळ्यांना विनंती करतो. आणि आम, आमचं पूर्ण एक पॅनल आहे, वरती मी नेताजी भाऊ खंडागळे आहे, पंचायत समितीला कासेगावला विजयजी राठोड आहेत आणि बोरामणी गटामध्ये अ, वर्षाताई पटणे आहेत. ह्या तीन उमेदवारांना कमळाचं चिन्ह दाबून प्रत्येकाने कमळाच्याच चिन्हावरती दाबून पॅनल टू पॅनल मतदान करून आम्हाला भरघोस मताने विजयी करावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि याचबरोबर आम्हाला तुम्ही ही संधी, सेवा करण्याची संधी दिली तर मी आम्ही सगळे मिळून त्या स- संधीचं सोनं करू आणि सर्व सर्वांना बरोबर घेऊन आपल्या भागाचा विकास करू, एवढंच मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.